विखे परिवाराने नेहमीच गोरगरीब आणि झोपडपट्टीतील लोकांच्या कल्याणासाठी अथकपणे काम केले आहे. पदं येतात आणि जातात, परंतु लोकांच्या सेवेतून मिळणारे पुण्य चिरस्थायी असते. पदावर नसतानाही डॉक्टर सुजय विखे पाटील हे केवळ त्यांच्या कामामुळे नावारूपाला आले आहेत. शिर्डीतील महिलांसह सर्वसामान्यांच्या संरक्षणासाठी आणि झोपडपट्टीतील नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम करण्याची ग्वाही माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डीकरांना दिली. शिर्डीतील छत्रपती शिवराय यांच्या स्मारकाचे साई सृष्टी प्रकल्प, मोफत घरकुल योजना आणि इतर विविध विकासकामांच्या शुभारंभाप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते, कमलाकर कोते, रमेश गोंदकर, निलेश कोते, मंगेश त्रिभुवन, मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, युवक आणि लाभार्थी उपस्थित होते. गुन्हेगारमुक्त शिर्डीचे वचन आणि विकासाची दृष्टी. आपल्या भाषणात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गुन्हेगारमुक्त शिर्डी करण्याचे वचन दिले. ते म्हणाले की शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डीच्या सुरक्षिततेसाठी आणि सर्वसामान्यांच्या विकासासाठी ते लढत राहतील. विखे परिवाराने कधीही जातीधर्माचा भेदभाव केला नाही. उलट सर्वसामान्यांनी आणि कार्यकर्त्यांनी विखे परिवारावर भरभरून प्रेम केले आहे. हे प्रेम असेच पुढे देत राहावे असे आवाहन करत शिर्डी एक विकासाचे मॉडेल बनत असून आंतरराष्ट्रीय दर्जाचे शहर होत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी कैलासबापू कोते म्हणाले की डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या अथक प्रयत्नांचे आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्याचे कौतुक केले. I T क्षेत्रातील त्यांचे कार्य आणि दिलेला शब्द पाळण्याची त्यांची प्रामाणिक वृत्ती यामुळे ते जिल्ह्याचे भूषण बनले असल्याचे ते म्हणाले. तर रमेश गोंदकर यांनीही विखे कुटुंबाचे शिर्डीच्या विकासातील मोठे योगदान अधोरेखित केले. शिर्डीचे पुनर्वसन आणि मोठा विकास घडवून आणण्यात विखे कुटुंबाची भूमिका महत्त्वाची असल्याचे त्यांनी सांगितले. कमलाकर कोते यांनी छत्रपतींच्या स्मारकांपासून प्रेरणा घेऊन सर्वांना सोबत घेऊन जाण्याचे आवाहन केले. शिवसृष्टीची निर्मिती. शिर्डीत शिवसृष्टी उभारण्यात येत आहे, ज्यामुळे पर्यटनाला चालना मिळेल. बालवाड्यांचे सक्षमीकरण. अडीच कोटी रुपयांच्या सीसीटीव्ही कॅमेरा प्रकल्पाद्वारे शिर्डीतील महिला व मुलींच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. बारा कोटी रुपयांच्या निधीतून रस्त्यांचे रुंदीकरण आणि सुशोभीकरण करण्यात आले आहे. अतिक्रमण हटवून पात्र लाभार्थ्यांना पट्टे वाटप आणि मोफत घरकुल कार्यक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वात शिर्डी लवकरच एक आदर्श आणि सुरक्षित आंतरराष्ट्रीय शहर म्हणून नावारूपाला येईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
एक मिनिट थांब. आता इकडं प्रसादालय आहे, जे मोकळी जमीन दिसते तुम्हाला या बाजूला, हे कसं बरं येतं यार? लेफ्टला इथं कोणतं नगर आहे बाबा?
ते सीतानगर, सीतानगर.
हे प्रसादालय दिसते तर शेजारी ते स्टेडियम, स्टेडियमच्या पाठीमागं ऑडिटोरियम, ऑडिटोरियमचं काम आज चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
हो.
त्या ऑडिटोरियमच्या पलीकडची जी व्हाईट बिल्डिंग दिसते छोटी, ते आपलं जेवढे शिर्डीमध्ये पिवळे कुपन धारक आहेत फक्त त्यांच्यासाठी, त्यांच्या मुलांच्या लग्नासाठी एअर कंडिशन मंगल कार्यालय आपण बांधतोय, तर ते, अं, ते कडेच आहे. हे ऑडिटोरियम आपलं शिर्डीचं नाट्यगृह म्हणून याची ओळख होईल, हे पण पूर्ण एअर कंडिशन आहे. मग स्टेडियम आणि स्टेडियमच्या पुढं या बाजूला जे दिसत नाही आता, जे व्हिडिओ कॅमेरा फिरल्यावर येईल, ते ऍडिशनल कलेक्टर ऑफिस आहे. चला.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. चार हजार, पाच हजार, कधी कधी सहा हजारांपेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार. पण आता काळजी करू नका, हजारो लोक आपले वीज बिल ऐंशी टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच पण बिल मात्र दर महिन्याला वाढतच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची पंचवीस वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.